आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव में गंगापूर APMC मिलाप ट्रेडिंग कंपनी, मिलाप ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर APMCचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
3005 रुपये, 3025, 50, 31, 31.25, 31.5, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर, 2605 रुपये, 2625, 50, 2705 रुपये, 2710, 15, 2725, 2725, 2725 MC 25, 26, 26.25, 26.5, 2705 रुपये, 2710, 15, 2720, 2725, 2750, 2750, 2750 MFC का 24, 25, 25.25, 25.5, 26, 26.25, 26.5, 2705, 25, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये MFC कर. 1 25, 26, 27, 27.25, 27.5, 28, 28.25, 28.5, 2900 रुपये, 2900 रुपये MFC कर. 26.5, 27, 27.25, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये MFC कर. 25, 25.5, 26, 26.5, 2725 रुपये, 2750, 75, 2805 रुपये, 2810, 15, 2820, 2825, 2850, 2850 MFC कर. 26, 2700 रुपये, 2700 रुपये MC कर. 21, 21.5, गोल्टा पण कलर आहे, गोल्टा पण कलर आहे. 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.25, 24.5, 2500 रुपये, 2505, 25, 2550, 2600 रुपये, 2600 रुपये MS कर. 26, 27, 28, 29, 3050, 75, 31, 31.25, 31.5, 3205, 25, 3250, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये स्पीकर. 2550, 2650, 2725, 2750, 2825 रुपये, 2850, 2925 रुपये, 2950, 3005 रुपये, 3025, 3050, 75, 3105 रुपये, 3110, 15, 3125, 3150, 75, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर. 19 2021, 22, 23, 23.5, 24, 24.5, 2505 रुपये, 2550, 75, 2605.
रुपये, 2625, 2650, 75, 2700 रुपये, 2705 रुपये, 2725, 2750, 2775, 2800 रुपये, 2800 रुपये एमजी कर. 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.25, 27.5, 28.25, 2800 रुपये, 2800 रुपये, 2805 रुपये, 2825, 2825, 2825 MFC कर. 22, 23, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.25, 26.5, 2700 रुपये, 2700 रुपये एमजी कर. 20, 26.5, 27.25, 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 75, 2805 रुपये, 2810, 15, 20, 25, 2850, 75, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये स्पीकर. हे बोल ना.
कोणती बोर्डा शेट सांगा. कोणती बोर्डा?
कोणती बोर्डाची?
फोड फोड.
22, 23, 24, 25, 25.25, 25.5, 26, 26.5, 27, 27.25, 27.5, 2805 रुपये, 2810, 15, 2820, 2825, 2850, 2850, 2850, 2850, 2850 स्पीकर. 20, 2500 रुपये, 2500 रुपये MS कर.
मालपा शेट.
25, 26, 27, 28, 29, 29.5, फोड रे. 3000 रुपये, 3000 रुपये फोड रे.
ए कोणी बोल रे बा? जो बोल रे फोड.
3000 रुपये. 29, 29.5, 3050, 31, 31.25, 31.5, 3205 रुपये, 3210 रुपये, 3215, 20, 25, 3250, 55, 75, 3305 रुपये, 3310 रुपये, 3325, 3350, 3350, 3350 स्पीकर. 25, 26, 27, कट मार रे. 2700 रुपये, 2750, 2850, 2950, 75, 3005 रुपये, 3025, 3050, 3105 रुपये, 3110, 15, 3150, 3200 रुपये, 25.5, 2600 रुपये. ऐसा बारीक काम आहे. 26, 26.25, 26.5, 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 75, 2800 रुपये, 2805, 10, 15, 2850, 2850, 2850 MFC कर. 28, 28.5, 2900 रुपये, 2905, 25, 50, 3000 रुपये, 3000 रुपये स्पीकर. 20, 26, 26.5, 2705 रुपये, 2710, 15, 2720, 2750, 2750, 2750, 2750 दुका, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये MFC कर.
22, 23, 24, 25, 26.5, 2705 रुपये.
10 करा.
2725.
50 करा.
2750, 2800 रुपये, 28,
28 करा. 25 करा.
25, 25.5, 2605 25, 2650 75, 2705 रुपये.
26 करा. 50. पुरे. 10.
2710 15, 2720, 2750, 2750, 2750 देऊ का? 2750, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये एमएफसी कर.
करा 2800.
2525, 2550, 2600 रुपये, 2600 रुपये डबल एस कर. 24, 25, 25.5, 26, हे पाचच आहे का?
26 करा.
26, 26.5, 2700 रुपये गोण्या बदलायला.
27 करा.
27, 27.5, 2805 25, 2850, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये स्पीकर.
मांडा 2800. या 5.
15, 16, 17, 18, 19, 2021, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये ठीक आहे.
18 करा. 22 करा. मांडा पुरे.
23, 24, 25, 26, 27, 27.25, 27.5, 7.75, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये एमएफसी कर.
साडे. मांडा. मांडा पुरे.
25.5, 26, 26.5, 2705 25, 2750, 2750 डबल एस कर.
मांडा पुरे.
25, 25.5, 26, 26.5, 27, 27.25, 27.5, 2805 रुपये, 2810 15 20 25, 2850, 2850, 2900 रुपये, 2900 रुपये एमएफसी कर.
26 करा. पुरे करा. 10 करा. मांडा 50. ये सुमारे.
26, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 2925, 50, 75, 3005 रुपये, 3025, 3050, 75, 3100 रुपये, 3105 25, 3150, 3150, 3150 एस पी कर.
27 करा. 29. 50. मांडा.